नमस्कार, Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत आलू भजे कसे बनवायचे ते. पावसाळा सुरू आहे आणि घरामध्ये काही ना काही नवनवीन भज्यांची रेसिपी होत असते, तर त्यातलाच एक प्रकार आपण आलू भजे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. परफेक्ट रेसिपी आहे, अतिशय चविष्ट आणि भन्नाट अशी लागते, तर एकदा नक्की बनवून पहा. या पद्धतीने आलू भजे बनवले असता अतिशय चविष्ट आणि घरातील सर्वांनाच आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांची वरची सालं काढून घेऊयात. मी पिलरच्या साहाय्याने बटाट्याची वरची सालं काढून घेत आहे. हवं तर तुम्ही पावशीने किंवा चाकूनेही काढू शकता. पिलरच्या साहाय्याने बटाट्याची सालं काढले की लगेचच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता याचे बारीक बारीक चिप्स तयार करून घेऊ या पद्धतीने. बटाट्याचे चिप्स हे चाकूनेच करायचे आहे, अगदी आपल्याला पातळ चिप्स करायचे नाहीये, मीडियम साईजचे करायचे आहे. या पद्धतीने लगेचच पाण्यामध्ये टाकून घेऊयात. आता इकडे बेसन भिजवून घेऊ. एका कटोऱ्यामध्ये एक वाटी भरून बेसन, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, हळद, धनिया पावडर, सोबतच लाल तिखट पावडर, थोडासा गरम मसाला. आता हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊयात. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एकदम टाकलं तर पातळ होण्याची शक्यता असते. बेसन भिजवून झालेलं आहे. लगेचच त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि कोथिंबीर छान बेसनामध्ये मिक्स करून घेऊयात. पाहू शकता अगदी पातळ आपण भिजवलेलं नाहीये. आता यामध्ये जे आलू चिप्स बनवले होते ते टाकून घेऊ. आलू चिप्स हे आपले पाण्यामध्ये होते, ते बेसनामध्ये टाकल्यानं लगेचच पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला बेसन घट्ट भिजवायचं आहे. आता हे चिप्स बेसनामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढाई ठेवली, तेल छान गरम झालेलं आहे. एक एक चिप्स आपण यामध्ये टाकून घेऊ. पाहू शकता अतिशय चविष्ट आणि गरमागरम आलू भजे तुम्ही घरीच बनवू शकता. लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. यामध्ये आलू असतो, थोडा वेळ लागतो तळायला, अगदी दोन मिनिटांमध्ये तळून होईल. आपल्या चॅनलवरती याआधी वडापावची रेसिपी, समोस्यांची रेसिपी अशा बऱ्याचशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा. अशा पद्धतीने लो फ्लेमवरती आपल्याला आलू भजे तळून घ्यायचे आहेत.
भजी आपले तळून झालेले आहेत. बाहेरच्यापेक्षाही चविष्ट भजे तुम्ही घरीच बनवू शकता, तर एकदा नक्की बनवून पहा. तर तुम्हाला ही आलू भज्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, हे आलू भजे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, शेजवान चटणीसोबत किंवा इतर कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट साधी सोपी रेसिपी आहे.